सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या वृंदावन कॉलनी परिसरात दहा दिवसांपूर्वी झालेल्या गॅस गळतीच्या भीषण स्फोटात गंभीर जखमी झालेल्या मनीषा अण्णासो अंदरघिसगे वय त्रेसष्ट यांचा शनिवारी रात्री उपचारादरम्यान मृत्यू झाला. गेल्या दहा दिवसांपासून त्या मृत्यूशी झुंज देत होत्या. याआधी त्यांच्या पतीचा अण्णासो अंदरघिसगे यांचा एकतीस ऑक्टोबर रोजीच उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. या दाम्पत्याच्या निधनानं वृंदावन कॉलनीसह संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. तीस ऑक्टोबर रोजी पहाटे अंदरघिसगे कुटुंबियांच्या घरात गॅस गळतीमुळे भीषण स्फोट झाला होता. या स्फोटात अण्णासो आणि मनीषा अंदरघिसगे दोघेही गंभीर जखमी झाले होते. स्फोट इतका तीव्र होता की त्यांच्या दुमजली इमारतीसह शेजारील यंत्रमाग कारखान्याचंही मोठं नुकसान झालं होतं. तसंच तीन दुचाकी, एक रिक्षा आणि आसपासच्या घरांच्या भिंतीही कोसळल्या होत्या. जखमींवर तातडीनं उपचार सुरू करण्यात आले होते. मात्र गंभीर भाजल्यानं अण्णासो अंदरघिसगे यांचा एकतीस ऑक्टोबर रोजी मृत्यू झाला. त्यानंतर मनीषा अंदरघिसगे गेल्या दहा दिवसांपासून मृत्यूशी झुंज देत होत्या. शनिवारी रात्री त्यांनी अखेरचा श्वास घेतला. रविवारी त्यांच्या पार्थिवावर इथल्या रुद्रभूमीत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. या दुर्दैवी घटनेमुळे वृंदावन कॉलनी परिसरात शोककळा पसरली आहे. नागरिकांनी अंदरघिसगे दाम्पत्याच्या आत्म्याला श्रद्धांजली अर्पण केली असून अशा अपघातांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी योग्य ती उपाययोजना करण्याची मागणी केली जाते.